ग्रोबझ ट्रेडिंग सर्व्हिसेसचा घोटाळा 300 कोटींचा आणि चार्जशीटमध्ये अवघ्या 12 कोटींचा उल्लेख. शाहूपुरी पोलिसांचा तपास हायकोर्टच्या रडारवर. माजी जिल्हा पोलीस प्रमुख यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश. चला पाहूयात सविस्तर वृत्त. कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू झाल्यानंतर विविध गुन्ह्यातील पोलिसांच्या तपासाची न्यायालयात झाडाझडती होते. कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस ठाण्यात 2021 मध्ये नोंद झालेल्या सुमारे 300 कोटींच्या फसवणूक प्रकरणात अनेक धक्कादायक बाबी उघडकीस येत आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश शिवप्रसाद दिघे यांच्यासमोर एका आरोपीच्या जामीन अर्जावरील सुनावणीवेळी आरोपींच्या जामिनास विरोध करणाऱ्या वकिलांनी पोलीस तपासाचा फारस चव्हाट्यावर आणला. न्यायाधीश दिघे यांनी एसआयटी नेमून पोलिसांच्या भूमिकेची चौकशी करण्याचा इशारा दिला. तसेच तत्कालीन जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी मंगळवार दिनांक 9 डिसेंबर रोजी न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेश दिले. ग्रोबझ ट्रेडिंग सर्व्हिसेस या कंपनीनं कोल्हापूर व परिसरात गुंतवणूकदारांची सुमारे 300 कोटींची फसवणूक केली आहे. या प्रकरणी 2021 मध्ये विश्वास उर्फ घनश्याम निवृत्ती कोळी यांच्यासह 21 जणांवर गुन्हा नोंद झालाय. इतर आरोपींमध्ये उज्ज्वला शिवाजी कोळी, सौरभ सागर कोळी, सोमनाथ मधुसूदन कोळी, स्वप्नील शिवाजी कोळी, वैशाली विश्वास कोळी, रविसाहेब गणपतराव हळवणकर, सचिन शांतीनाथ कदम, सुशांत भानुदास मिरजकर, संदीप तुळशीदास सोनवणे, रीटा संदीप सोनवणे, वाशिम अब्दुल रशीद कारगीर, शिवाजी बापू कोळी, धनंजय कोंडीराम निकम, जयंत बळवंत कुलकर्णी यांचा इतर आरोपींमध्ये समावेश आहे. यातील निम्मे आरोपी फरार आहेत. गुन्ह्यात गुंतवणूकदारांच्या संरक्षण विषयक कायद्यातील कलमांचाही अंतर्भाव आहे. ज्यांनी फसवणूक केली त्यांची मिळकत जप्त करून गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्यात पोलीस अपयशी ठरले. त्यामुळे गुंतवणूकदार आक्रमक झाले. न्यायाधीश दिघे यांच्यासमोर या प्रकरणातील संशयित घनश्याम निवृत्ती कोळी याचा जामीन अर्ज सुनावणीसाठी आला असता त्याला गुंतवणूकदाराच्या वकिलांनी तीव्र विरोध केला. गुंतवणूकदाराच्या वतीनं ॲडव्होकेट प्रणित पवार, जयंत बारदेसकर यांनी युक्तिवाद करून पोलीस तपासातील फोलपणा न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला. या प्रकरणात 12 कोटींची फसवणूक झाल्याचा उल्लेख चार्जशीटमध्ये आहे. पोलीस स्वतः फसवणुकीचा आकडा 300 कोटींचा आहे तसं सांगतायत आणि दुसरीकडं पोलीस 12 कोटींची फसवणूक झाल्याचं चार्जशीट दाखल करतात. याबद्दल न्यायाधीश दिघे यांनी पोलिसांना चांगलंच खडसावलं. न्यायमूर्ती बारसकर यांनी पुन्हा गुन्हा नोंद केला झाल्यानंतर एका खात्यातून 90 कोटींची संशयितांनी उचल केली. सदरचे 90 कोटी रुपये गेले कुठे असा सवाल उपस्थित केला. न्यायाधीश शिवप्रसाद दिघे यांनी या प्रकरणाची यापूर्वीच गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणाचा ज्यांनी ज्यांनी तपास केला त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना न्यायालयात हजर राहण्याचे आदेश या घुगे यांनी दिले होते. त्याप्रमाणे सर्व तपास अधिकारी आज न्याय दिघे यांच्या न्यायालयात हजर होते. तत्कालीन जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना स्वतः न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेश दिघे यांनी दिले होते. परंतु महेंद्र पंडित काही कारणास्तव उपस्थित राहिले नाही. त्यांना मंगळवार दिनांक 9 डिसेंबर रोजी न्यायालयात समक्ष हजर राहण्याचे आदेश दिले.
ग्रोबझ ट्रेडिंग सर्व्हिसेस या कंपनीचा घोटाळा आता चांगलाच गाजणार अशी चिन्ह आहे. स्वतः न्यायाधीश दिघे यांनी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्याचा निर्धार केला. न्यायालयानं शुक्रवारी सुनावणीवेळी SIT नेमण्याचा इशारा पोलीस अधिकाऱ्यांना दिला. आता तत्कालीन पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे. त्यामुळे 9 डिसेंबर रोजी उच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीकडे गुंतवणूकदारांचं सर्वांचं लक्ष लागलंय.